येणाऱ्या सणासाठी खमंग खुसखुशीत बिना भाजणीची चकली कशी बनवायची ते तुम्हाला सांगते. एक वाटी भाजलेल्या चण्याचं पीठ किंवा ज्याला डाळवं म्हणतात त्याचं हे पीठ आहे. त्याच्यामध्ये दोन वाटी तांदळाचं पीठ, एक छोटा चमचा हळद, आवडीनुसार लाल तिखट, दोन चमचे पांढरे तीळ, चवीनुसार मीठ, थोडासा ओवा, चार चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालायचं. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता कडकडीत गरम करून घेतलेलं पाणी थोडं थोडं करून याच्यामध्ये घालायचं. चमच्याने मिक्स करून याला मळून घ्यायचं. या पिठाला झाकून दहा मिनिटं ठेवून द्यायचं. दहा मिनिटानंतर पुन्हा पाण्याचा हात लावून याला ना जास्त पातळ ना जास्त घट्ट असं हे पीठ मळून घ्यायचं. चकलीच्या साच्याला थोडंसं तेल ग्रीस करून घ्यायचं आणि याच्यामध्ये पीठ घालून बाकीचे पीठ झाकून ठेवायचं. आपल्या आवडीनुसार लहान मोठ्या चकल्या बनवून घ्यायच्या. मीडियम गरम तेलामध्ये या चकल्या सोडायच्या. चकलीचे बुडबुडे थोडे कमी झाले की मग चकली परतून घ्यायची आणि पूर्ण बुडबुडे कमी झाले की ही चकली भाजली आहे मग याला बाजूला आपल्याला काढून घ्यायचं. मस्त खमंग खुसखुशीत आपल्या या चकल्या तयार होतात. नक्की ट्राय करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा.